गाईज, हे पापलेट घेतलेले आहेत, पापलेट तोडायला घेतलेत. तर आम्ही तुम्हाला अलिबागची मच्छी मार्केट दाखवणार आहे.
चला या बघा.
तर आम्ही मच्छी मार्केटसाठी तुम्हाला व्लॉग चालू केले, सांगे ना.
आता बघा, मच्छी जाम भारी भारी मच्छी असतात.
कशी आहे बघा. मामा, मामा, तुम्हाला कसं वाटतंय जरा तुम्ही अलिबागमध्ये आल्या? खूप दिवसानंतर आलेत का येऊन गेलेले?
3 महिन्यानंतर आलो.
3 महिन्यानंतर आले ना?
वर्षातून माझ्या चार वेळा असतात.
वर्षातून चार वेळा असतात. तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा.
घ्या आता मावरा घेऊया.
मावरा, मावरा.
तुला काय आवडतं? पापलेट?
हा, पापलेट, सुरमई.
सुरमई मोठी.
तर दादा, काय घेता तुम्ही? तर कशी वाटली मच्छी? का अजून फिरायचं बाकी आहे? अजून घ्यायचं बाकी आहे? हा.
मामा, पैसे द्या ना. पैसे द्या ना.
काहीच तुम्हाला कसं वाटतंय आता तुम्ही अलिबागला आल्या?
भारी वाटतं, पण लय गरम झालं.
कारण सर, किती दिवसानंतर आले तुम्ही अलिबागला?
तो आणि काला महिन्यातले आले हो.
महिन्यातले आले का? तर आम्ही मच्छी घेण्यासाठी एक माणूस ठेवले. बॉक्स भरून घेतले. ए, उलटा. तर तुम्ही अलिबागला कसं वाटतं तुम्हाला मच्छी मार्केटला आले?
मच्छी खूप कमी आहे.
हा का अजून मार्केट भरलं नाही का?
भाव जास्ती आहे.
बॉक्स खाली. हा, अजून भारीचा भराचा बाकी आहे ना.
भरल्यावर बघा, भरल्यावर.
तर आता तुम्ही अलिबागला आले, तुम्हाला कसं वाटतं?
मला तर काही वाटत नाही, घामाघूम झाले, ऊन पडले.
का? का?
पहिल्यांदा आलाय ना तो.
का?
मी आलतो अलिबागला ना, तुम्हाला सांगता आता मी तेव्हा चौथीला होतो, तेव्हा शाळेची सहल आलती.
सल चालती.
तेव्हा मी अलिबागला आलतो, पण आता अलिबागच्या गेल्या वर्षी अलिबागच्या आले का? आल्यावर अलिबागच्या.
हा मग.
असा विषय. आता बघू मच्छी.
पण आता बघू आता कसं कटा. आता कुठे कुठे जाणार आहे आपण?
आता तर मला माहित नाही, तुम्ही आणले म्हणा. आता तुम्ही आता कुठलं बीचवर चालले ना, तिकडे बीचवर न्या.
बीच ना आम्हाला बस. आता इथं मच्छी घ्यायला लावले. काय घ्यायला लावले? पापलेट.
2200 रुपये.
बाबा, कसं कसं आहे?
2200 रुपये.
2200 रुपये.
800ला खा लगेच.
मामा, तर आपल्याला पुढे कुठे कुठे जायचंय? हा?
काशीद बीच.
अजून?
अलिबागवरून.
हा? आपण आता अलिबागच्या मच्छी मार्केटला आहे ना? मच्छी मार्केटचे नाव काय आहे?
अलिबाग मच्छी मार्केट मेन. एकवीरा आई दाखवा आपली.
हा, एकवीरा आई. आपल्या आईचा सगळीकडे फोटो असतो. तर बघा, मार्केट एवढंच भरलंय, अजून भरायचं बाकी आहे. आम्ही हे घेतलंय. काही जे पापलेट घेतलेले आहेत, पापलेट तोडायला घेतलेत.
नाही. 200 पापलेट हो. दोन टाइम होईल आपला, सकाळचा पण संध्याकाळचा. सुरमई नको.
मग किती सांग, किती मग किती?
नको जीव तू घालतो 900 रुपये.
मच्छी घेतली.
1500 रुपये वर आलो बा, 1100 लाख तू 800 900 केलं.
नाही नाही.
काय काय घेतले मच्छी? दाखव रे मच्छी काय घेतले.
पापलेट.
मच्छी काय काय घेतले आपण?
पापलेट, कोलबी,
अजून?
बोंबील.
चला दुसरी मच्छी. आता काय घ्यायचं बाकी?
ए मावशी. चल, मावशीचं लक्ष नाही.
मावशी दे. जाऊ दे. आला का बरं ठेवून आला तू? बरं ठेवला का?
हे लागला ना सगळा.
काय घ्यायचे आपल्याला आता? काय घ्यायची का आता? व्हिडिओ कॉल तर बघ कोण चाले म्हणा फक्त. बघा सगळं इथं सुका मच्छी पण आहे. हे काय घ्यायचे आपल्याला आता? हा बघा सुकी मच्छी पण आहे. कुठली आहे? कुठली आहे? काय बघा सुकी मच्छी पण आहे. कुठली मावशी? ए कुठली मावशी? घेतला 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 आम्ही. आम्हाला ओली मच्छी घ्यायची होती. घेतला आम्ही मावशी, घेतला. ओली मच्छी घेतली आम्ही. काहीच बघा सुकी मच्छी.